सावी. कृष्णदादा, विठ्ठल शिंदे आहे ना? कोण कोण आहेत ना कृष्णदादा? कृष्णदादा शिंदेवाडी. हा हा विठ्ठल शिंदे हो आहेत ना शिंदेवाडीमध्ये. लाईव्हला लाईक करा. कृष्णदादा, आता आवाज येतो ना कृष्णदादा तुम्हाला? कृष्णदादा, आवाज येतो ना तुम्हाला? हो कृष्णदादा, मावस भाऊ आहे माझा. Okay okay. आम्ही वेब सिरियल काढलेले आहेत, म्हणजे तुम्ही पाहिलेले आहेत कृष्णदादा. कृष्णदादा हो, क्या बात आहे. लाईव्हला लाईक करा कृष्णदादा. आणि आता कंटिन्यू कृष्णदादा पटपट एस एम एस करा. झालं जेवण तुमचं कृष्णदादा? आणि तुम्ही सातारामधून आहे ना कृष्णदादा? कृष्णदादा आता पाहिलं हो का? कृष्णदादा हो. सबस्क्राईब पण करा मग आणि व्हिडिओ पण बघा आणि व्हॉट्सअपला एखादा माझा स्टेटस आवडला तर ठेवा. हळू. आमचं गाव शिखर शिंगणापूर आहे. अच्छा अच्छा. कृष्णदादा हो, कृष्णदादा ओके. नक्की नक्की. हम्म.
मगाशी सर्वांना नोटिफिकेशन आलं तर सर्व एड झाले आणि बाहेर गेले खरखर. म्हणजे युट्यूब पण किती माझी परीक्षा घेते. आणि आता आम्ही आले तर फक्त तुम्हीच आहे लाईव्हला, बाकी कोणीच नाही लाईव्हला. कृष्ण दादा, तुमचं गाव कोणतं आहे? मी पुण्याला आहे, पण माझं माहेर शिंदेनगर आहे. दोन मिनिटात येते मी, दोन मिनिटं फक्त कंटिन्यू एस एम एस करत राहा, दोन मिनिटात आलो. दम निघाल.
Sorry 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 बसते sir. Sorry sorry Pratiksha sorry. कुठे विशू आली? विशू बोला बोला. प्रत्यक्ष प्रतीक्षा ताई बोला. अक्षय दादा हाय. अक्षय दादा कसे तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं. क्रिकेटरी ओ बाई कामाचं बघा. बरं बरं, कामाचं बघूया. बोला, कमेंट करा पटपट सर्वांनी. धन्यवाद दोन लाईक केल्याबद्दल मी नसतानाही. कृष्णदादा बोला. कृष्णदादाने कोणता मेसेज डिलीट केला? प्रत्यक्ष बोला, आले मी. मग खूप जण आलते पण मलाच टाइम नव्हता. खरोखर आवाज होत होता त्याच्यामुळे गेले सगळे. परत बोला आता. सर्वांनी कमेंट करा. सगळ्यांना आता प्रत्येक वेळेस लिंक पाठवायची म्हणल्यावरती अवघडच आहे.
आझाद पाखरू नमस्कार. हिरोईन तीन नंबर लाईक डन, धन्यवाद. आझाद पाखरू खूप मनापासून तुमचे आभार आहे, म्हणजे खूप मनापासून. आझाद पाखरू थोडीशी सपोर्ट करा, थोडीशी जास्त कमेंट करा, बस दुसरी काय अपेक्षा नाहीये बहिणीची. हिरोईनची दुसरी काय अपेक्षा नाहीये, हिरोईनची फक्त तेवढीच अपेक्षा आहे की तुम्ही फास्ट कमेंट करा. प्रशांत दादा हाय. प्रशांत दादा भाजीसाठी चहा. प्रशांत दादा लाईव्हला लाईक करा, म्हणजे चार लाईव्हला लाईक होतील. प्रशांत दादा. आझाद पाखरू लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ बघा, खूप छान छान आहेत ते. करावी कमेंट, पिन मेसेज पिन करा, कमेंट करा. आझाद पाखरू आवाज का खरखर होता? मगाशी पण आवाज खूप खरखर येत होता. मगाशी पण आवाज खूप खरखर येत होता. बहात्तर जण ऍड झालेली, परत बाहेर गेले, परत आले, असं झालं. आता परत लाईव्ह बंद करून परत येऊ शकत नाही. निखिल दादा बोला की काहीतरी बोलते ना. निखिल दादा कुठून बोलताय तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. निखिल दादा लाईव्ह लाईक करा. आझाद पाखरू व्हिडिओ कडे वाटतात आहे, छान आहेत किंवा व्हिडिओ कसे वाटतात माझे, छान आहेत का? मी पहिले बघितलेले, आता बघितलेच नाही, कशाला खोटं बोलू. मला एक कमेंट करा, मी थोड्या वेळाने बघते व्हिडिओ सगळे. मला वाटलं तुमचं चॅनल नाहीये. किती दोन का एकच नेटवर्क प्रॉब्लेम. ठीक आहे दादा, बीड ओके. अजून पण नेटवर्क इश्यू आहे. आझाद पाखरू असा धावपळत येत आहे. काय करू आता मी? व्हिडिओ पण टाकायला काही नाहीयेत की बाबा आता लाईव्ह बंद करून व्हिडिओ टाकला असता. बीड मधून बोलताय निखिल दादा, खूप मनापासून आभार आहे तुमचे. आता येतोय व्यवस्थित आवाज का? आता पण व्यवस्थित आवाज येत नाही. आता येत असेल आवाज बरोबर, बघा एक बार चेक करा, आवाज येत असेल व्यवस्थित. कृष्ण दादा येतोय. आझाद पाखरू कसला आवाज बरोबर येतोय? नाही येते. लाईव्ह नाही बंद करू शकत आता, काहीच ऐकायला येत नाही. कर कर कर. कृष्ण दादाला येतोय, तुम्हाला नेटवर्क नसेल. निखिल दादा आता येलाय आवाज. ठीक आहे, बोला मग निखिल दादा. नवीन आहात चॅनलला सबस्क्राईब करा.
नसेल आवाज येत तर तुम्ही तुमचं ते आझाद पाखरू त्यांच्याशी बोला, पण लाईव्हला सपोर्ट करा. निखिल दादा आपले वेब सिरियल असतात पहा, तुम्हाला आवाज येते म्हणून सांगते. आपले खूप छान छान प्रकारे वेब सिरियल आहेत पहा. कृष्णा दादा बोला. हो कृष्णा दादा, पूर्ण वेब सिरियल बघा, प्लेलिस्ट मध्ये जावा, तिथं पूर्ण वेब सिरियलच आहेत बघा. आणि पूर्ण सगळे व्हिडिओ बघायचे असेल तर व्हिडिओ मध्ये जावा, आणि फक्त वेब सिरियल बघायचे असतील तर चौऱ्याहत्तर आपले वेब सिरियल आहेत, वेब सिरियल आहेत, प्लेलिस्ट मध्ये जाऊन तुम्ही पाहू शकता. निखिल दादा तुमचे व्हिडिओ लय मस्त आहेत. निखिल दादा अजून खूप छान प्रकारे व्हिडिओ घेऊन येणार आहे आपण. निखिल दादा उन्हाळ्यामध्ये निखिल दादा तुम्हाला जर एखादा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हॉट्सअपला शेअर करा, ठेवा आणि हक्काने सांगा की ही माझी बहीण आहे म्हणून. आझाद पाखरू आवाज तुम्ही बोलत राहा. आवाज नाही आझाद पाखरू, कमेंट करा. निखिल दादा आझाद पाखरू बरोबर बोला, कृष्ण दादा आझाद पाखरू बरोबर बोला, कारण त्यांना आपला आवाज जात नाहीये. कृष्णा दादा ओके ओके, कृष्णा दादा नक्कीच नक्कीच. ते तुमचे मावस भाऊ आहेत तर त्यांच्या बरोबरचा माझ्या बरोबरचा एखादा व्हिडिओ टाका. तो मन्या सुरजा पप्प्या तुम्हाला माहिती आहे ना, web serial, comedy web serial बघा, कॉलेज वेब सिरियल. आवाज येतोय ना तुम्हाला सर्वांना? माझा आवाज येतोय का म्हणजे मला बोलायला? माझा तुम्हाला सर्व सर्वांपर्यंत आवाज येतोय का म्हणजे मला बोलायला? कृष्णा दादा सगळे माहित आहे. हा ते व्हॉट्सअपला ठेवा. ती वेब सिरियल मला खूप आवडली आणि नेमकी तीच व्हायरल झाली. आता काय प्रॉब्लेम काय होतोय, आवाज का बरं स्पष्ट येत नाही? कृष्ण दादा सव्वीस लग्न आलो होतो. अच्छा, सव्वीस तारखेला लग्नाला आला होता का? आझाद पाखरू आवाज न आल्यामुळे बाकीच्या आवाज येतोय आझाद पाखरू. बरं ठीक आहे आझाद पाखरू तुम्ही बोला. निखिल दादा तुम्हाला आवाज येतोय तर माझं तेवढं सांगा की विशाखा म्हणते की तुम्ही बोलत राहा, तुमच्यापर्यंत आवाज नाही आला तर कमेंट करत राहा, कमेंट करा एक आझाद पाखरू. निखिल दादा खरं तुमचे व्हिडिओ लय मस्त आहे. धन्यवाद निखिल दादा, धन्यवाद, खूप मनापासून आभार आहे. असेच बहिणीला सपोर्ट करत राहा, तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. तुम्ही जास्त जास्त प्रमाणात सपोर्ट करसाल तेवढे मी जास्त प्रकारे आणि चांगल्या प्रकारे आणि अजून खूप प्रकारे व्हिडिओ घेऊन येईल तुमच्यापर्यंत. तुम्ही जेवढे जास्त सपोर्ट करेल तसे मला कलाकार पण जास्त घेता येतील. कृष्ण दादा ओके. हां आझाद पाखरू बोला बोला. तुम्हाला आवाज येत नाही, बोला बोला. तुम्ही कमेंट करा. आता येतो तुम्हाला आवाज माझा? बोला बोला म्हणते म्हणजे आता आवाज येतोय तुम्हाला? आझाद पाखरू, बाकी जेवण वगैरे झाले का? हो, माझे जेवण झाले. आझाद पाखरू, तुमचे जेवण झाले का? ते आझाद पाखरू मला हिरोईन म्हणतंय. आता ते तुम्ही आला की तुमचं गाणं सुरू होणार. ते आझाद पाखरू मला हिरोईन म्हणतंय ग. गंगू आप्पा झालत नाही, मी वेळ काढली वेब सिरियल. गंगू आप्पा झालं व्हायरल. ते आझाद पाखरू मला हिरोईन म्हणतंय ग. पडन पडन कृष्ण स्वामी नको. स्वामी पडन तो उतर खाली चल. बोला, कमेंट करा. निखिल दादा घरीच आहेत का? हो, मी घरीच असते. मी नाही कोठे जात, मी घरीच असते. निखिल दादा, जेवण झालं का तुमचं? हो, माझं जेवण झालं निखिल दादा. तुमचं जेवण झालं का? घरचे कसे आहेत सगळे? आझाद पाखरू अडकत अडकत आहे. हिरोईनचा आवाज अडकत अडकत येतोय, जाऊ द्या. आझाद पाखरू, शॉर्ट बघितले, खूप चांगले आहेत. धन्यवाद आझाद पाखरू. व्हिडिओ पण बघा, वॉच टाइम वाढण्यासाठी मदत करा सर्वांनी मला. माझे लॉंग व्हिडिओ ठेवा व्हॉट्सअपला. आझाद पाखरू, व्हिडिओ पण मस्त आहे. धन्यवाद आझाद पाखरू, धन्यवाद. जास्त करून व्हिडिओला सपोर्ट करा थोडे दिवस. पडल्यावरती तुला सांगते चालेल, तोपर्यंत नाही सांगणार आहे. तर आई ओरडून गेले झोपायसाठी तुला. ते झोपायसाठी आई ओरडून गेले तुला, त्याच्यामुळे तो पडला तुला आई किती मारल त्याचं भान ठेवतो. ठीक आहे, चला बोलूया नंतर, कारण आता पण अडकतच आहे आवाज. Bye bye.